काय पाहिजे? काय पाहिजे? इकडे इकडे काय पाहिजे? काय द्यायचं सांग. जेवायला द्यायचं? द्यायचं की जेवायला? कुठे आहे जेवायला? कुठे आहे? कुठं आहे जेवायचं? कुठे आहे? कुठं आहे? काय कुठं आहे? काय द्यायचं जेवायला तुला? काय द्यायचं सांग. इकडं बघ, इकडं, ए इकडं बघ. काय द्यायचं जेवायला? कुठं आहे जेवण? जेवण कुठं आहे? कुठं आहे जेवण? ये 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 ये, चल ये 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 ये, चल ये. जेवायला द्यायचं? द्यायचं का जेवायला? इकडे जेवला नाही तू सकाळपासून? जेवला का नाही? ए इकडं बघ, इकडं. जेवला का तू? देऊ का जेवायला? आणा म्हणा जेवायला, आणा म्हणा पटापटा.
इकडं बघतंय ना ते.
सांग कुठे जेवायला? जा घेऊन ये, पळ जा, जेवण घेऊन ये तू, जा. कुठे जेवण? जा घेऊन ये जा. हाय का तिकडं कोण जेवायला द्यायला? हाय का कोण तिकडं? द्या म्हणा, आणा म्हणा, आणा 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 म्हणा, आणा म्हण, आणा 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 जेवायला आणा, जेवायला आणा. पाय दाब माझं, चल दाब पाय, दाब पाय, पाय दाब, दाब दाब, नीट दाब, नीट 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 दाब ना, पाय दाब, पाय दाब, नीट नीट दाब. तसं नाही नीट. अरे नका लागायला. दाब ह्याचा, दाब ह्याचा, ह्याचा दाब, दाब दाब पाय दाब की. चला उठा उठा, चल उठ लवकर, चल ये इकडं ये, चल तू जेवायला देते मी. उठ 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 के उठ, ये चल बस. मग तसंच तो जेवायला नाही देणार आज. ये आव ए
कोणतरी
कोण आलं तिकडं मला मारायला? हे बघ, बंद कर की मी काहीतरी करायला. कला दाखव, कला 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 दाखवा. बोल त्याला, बोल बोल.
तोंडात बोल.
काय काय झालं? म्हणजे म्हणजे काय पण?
आरती काय म्हणती?
काय पुढं का पुढं काय ते कळलं नाही मला, काय म्हणते?
जेवायला.
जेवायला बाई, जेवायला चपाती, भाजी, गवारीची भाजी, भाकर, भात, दूध. दूध खातो का? दूध नको? मग काय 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 ते?
मटण आणायचं का? मटण आणायचं का? मटण अय, मटण आणायचं का?
काय खातो तू? काय खातो? काय खायचंय?
काय नाही.
चिकन?
काय नाही खायचं त्याला.
जेवायचं नाही? जा मग, जा बाहेर जाऊन बस, पळ.
त्या आरती काय म्हणती बघ.
ए, बाहेर जावा, बाहेर तिकडे जाऊन बस.
ते ताट आण जा तुझं, जा जेवायचं, पळ. ताट आण, ताट तिथलं जा.
जेवायचंय ना? जेवायचंय का नाही? काहीतरी म्हणते पण ते काय म्हणते माहिती नाही.
जेवायला दे म्हणते ते, काय म्हणते? एवढं एवढं
उठा म्हणते लवकर.
एवढं तोंड करते ते, हा ना? देऊ जेवायला? देऊ का नको? बाई.
बघा बाबा, द्यायचं तर ते नका देऊ.
जा ती फुलपात्र घेते, डबा घे जा, त्याला जेवायला देऊ आपण डबा. हाय का त्यात काय? त्यात काय हाय का? काय नाही दिलं त्याला. कालवा कालवा करते त्याला. थोडंसं आणायला गेलं ना, असं बोललं ना, असं गेलं गेली कालवा कालवा करते ते बघ की. ऐ ऐ, इकडे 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 इकडं जेवायला आणू ना, जेवायला आणा ना, जेवायला लवकर. सांग लवकर सांग. सांगतो का? जेवायला घेऊन या म्हणा. नाही पाहिजे त्याला ती भाकर. भाकर नाही पाहिजे, दूध पाहिजे. दूध द्यायचं का?
चोरू का? चोरू का भाकर?
वरण आहे ना त्यात. वरण.
खातंय कुठं ते वरण?
खाता येईल ना त्याला, काय झालं? ए खा भाकर, खाती काय नाही आणायला ते, भाकरच खायची तुला ती, जा खा. आणि तू आणायला गेले की परत तसं उठलं ते. खा ना ती भाकर, खा ना, काय होईल त्याला? नको टाकू तसं, खात नाही ते.
ती खालची खा ना, खालची खा, ती खालची खा, ती खालची भाकरी खा, उचल ती खा, तेवढी खा. खाणं न करणं पण उगाचच.